हा, खरंच आजच्या विषयावर विचार करण्याची वेळ आज आहे. सव्वीस दोन पंचवीस ची पुण्यातील बातमी ऐकली आणि परत एकदा निर्भयाची आठवण उफाळून आली. डोके शून्य झाले. आज एकविसाव्या शतकात ही महिला सुरक्षित नाही, ही फारच लाजिरवाणी व खेदाची गोष्ट आहे. महिलांवर अत्याचाराने अख्खा महाराष्ट्र ढवळून निघत आहे. कायद्याचा धाक राहिलेला नाही, कुणी कायद्याला भीत नाही, गुन्हेगाराला मिळत असलेले अभयच त्याला कारणीभूत आहे असे मला वाटते. कायदा कठोर केला पाहिजे. आरोपी पकडले जातील, त्याला शिक्षा होईल, पण त्या महिलेचं काय? अशा अजून किती महिलांची बळी जाणार आहेत हा प्रश्न अनुत्तरच आहे. ज्या देशात शिवरायांसारखा राजा होऊन गेला त्याच देशात असे निंदाजनक महिलांवर अत्याचार होताना पाहून मन पेटून उठते. ज्या शिवरायांच्या काळात महिलांचा नुसता अंगाला स्पर्श केला होता तरी राजाने हात त्याचे तोडून टाकले होते. असे कडक शासन आज महाराष्ट्रात आले पाहिजे. आजच्या वासनेने बरबटलेल्या समाजात शिवाजी महाराजांसारखा थोर पुरुष जन्माला आला पाहिजे, तरच आजची महिला आणि मुली सुरक्षित राहतील. हिंदी स्वराज्याची प्रेरणा जिजाऊंनी शिवबाला दिली. सावित्रीबाईंनी अंगावर शेल चिखल झेलून महिलांसाठी शाळा सुरू केली. पुत्रास पाठीला बांधून लक्ष्मीबाई लढल्या. इतिहास सांगतो आमचा की आमच्या स्त्रीने शत्रू तोडवला. लक्ष्मीबाईंनी झाशीचा किल्ला लढवला. जिजाऊंनी राजा छत्रपती घडवला. महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्र भूमीत औरंगजेब रडवला आहे. स्त्री म्हणजे कोण? नवऱ्यासाठी ती तिचं माहेर सोडणारी, कुटुंबासाठी दिवस रात्र झटणारी झटणारी, कुटुंबाच्या काळजीत स्वतःला संपूर्णपणे विसरलेली, स्वतःसाठी वेळ नसणारी एक जिवंत सहनशील मूर्ती म्हणजे स्त्री होय. <clears throat> उत्सवात ही राबणारी, मायाच्या सुखाचा त्याग करणारी एक खळाळता झरा म्हणजे स्त्री होय. या पृथ्वी तलावर देवानंतर जास्त पूजनीय कोण असेल तर ती स्त्री असते. स्त्रीचा सन्मान करा, स्त्रीचा आदर करा. माय माया ममतेची मूर्ती म्हणजे स्त्री, वात्सल्याची मूर्ती म्हणजे स्त्री. आजच्या युगात स्त्री सर्व क्षेत्रात आघाडीवर आहे, तरी पण तिचे जीवन दुःखाने भरलेले आहे. आजही तिच्या समस्या सुटलेल्या नाहीत. एकविसाव्या शतकात आधुनिकतेचे वारे वाहत असताना देखील स्त्रीवर अत्याचार होत असतो. ही फारच खेदजनक गोष्ट आहे. यावर ठोस उपाययोजना केली पाहिजे. अशी घटना घडू नयेत म्हणून राज्य सरकारकडून कठोर उपाययोजना केली पाहिजे. तसेच महिला सुरक्षिततेसाठी महत्वाचा शक असणारा शक्ती कायदा त्वरित लागू केला गेला पाहिजे. तरच आणि तरच गुन्हेगारी कमी होईल, महिला सुरक्षित होतील आणि बिनधास्तपणे त्या समाजात वावरू शकतील. अजून आहे सर, पण वेळ होईल का इथं?
Continue, continue.
हा?
कंटिन्यू.
घेऊ का? बंद करू?
चालू ठेवा, चालू ठेवा.
महिलांनी मिळालेल्या महिलांनीही मिळालेल्या स्वातंत्र्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पण स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, हेही नेहमी लक्षात ठेवायला हवे. पटकन कोणत्याही परपुरुषावर लगेच विश्वास ठेवू नये व फॅशनच्या नावाखाली कोणताही पोशाख घालू नये. आपले शरीर पूर्णपणे झाकले पाहिजे, असाच पोशाख आपण घातला पाहिजे. नऊवारी साडीमध्ये सिंधुताई अमेरिकेत जाऊन आल्या.
आपल्या पोशाखवर, आपल्या वागण्या बोलण्यावर आपली नीतिमत्ता ठरवली जाते. आपली भारतीय संस्कृती जगात महान आहे, तिचा आदर करायला शिकूया, तिला टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करूया. मिळालेल्या आरक्षणाचा, मिळालेल्या स्वातंत्र्याचा उपयोग करून घेऊन आपल्या जीवनाचा विकास करून घेऊन एक सुंदर असं जीवन जगूया. निसर्गाने आपल्याला सढळ हाताने दिलेल्या बुद्धिमत्तेची चुणूक दाखवली पाहिजे. पुढील पिढी सुसंस्कारी बनवण्याचे काम आम्हा स्त्रियावरच असते. पिढी घडवण्याचे आणि बिघडवण्याचेही काम एक स्त्रीच करू शकते. म्हणून आपण स्त्रियांनी सारं काही चांगलेच करत जाऊया. आपल्या मुलांवर चांगले संस्कार करूया. आपल्या मुलांना एक सुजाण नागरिक घडवूया. परिवर्तनाच्या वाटेवर टाक पाऊले, अगं तू तर आहेस आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. सागरासारखी विशालता आणि सूर्यासारखी तीव्रता असणाऱ्या महिलेमुळेच तर आपण आपल्या सर्वांचे अस्तित्व टिकून आहे. महिलांचा सन्मान करा. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे खंबीरपणे असते ती एक स्त्री. तुमच्या सर्व चुका पदरात घालून तुम्हाला जीवापाड जपते ती तुमची आई असते. तुमच्यावर जीव ओवाळून टाकणारी तुमची बहीण असते. तुम्हाला निर्मळ प्रेमाचा सुखद गारवा देणारी तुमची सखी असते. देवानंतर जास्त पूजनीय वंदनीय असते ती म्हणजे स्त्री. कारण मरणाच्या दारात जाऊन सुद्धा स्त्रीने एका नवीन जीवास जीवन जीवन देत असते. वंशवेल वाढवते बाई तिच्या उदरात, तिच्या विना भविष्यात नाही अर्थ जगण्यात. बाई विना हे जीवन निरर्थक आहे. जाता जाता एवढंच म्हणेन, स्त्री म्हणजे जन्मदात्री, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे लावण्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्रीचा सन्मान करा, तिचा आदर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.